हे बघा मित्रांनो, आमची समीक्षाबाई आता डवरा हाकला लागलेली आहे.
या मित्रांनो, डवरायला.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आम्ही शेतात येऊन बघा काय खायला लागलो. पास्ता. दिदूपाशी पास्ता आहे, समूपाशी पास्ता आहे, माझ्यापाशी आहे, भैयापाशी आहे, छकुलीपाशी आहे आणि प्रवीण भाऊपाशी पण आहे. सगळे मिळून आम्ही पास्ता पार्टी करायला लागलो. एकदम झकास मजा यायला लागली. पास्त्यात पहिले मस्त की नाही असे टोमॅटो हे स्वास भेटत जाय, एक लहान पुडी भेटत जाय, मस्त त्याच्यासोबत खाल्ली की लागत जाय. पण आता त्याच्यात द्या नाही लागलेली आहे काजी, चिंगूत झाली कंपन्यावाले बी. कसा लागला पास्ता?
चांगला आहे.
आहे ना, पण पहिले लई सुपर येत जाय, आता ती जराशी बकवास येत आहे. अय भैया, इकडं आमचा दिदू बाळचा धिंगाणा पा. दिदू बाळा, हे बघा मित्रांनो, आमची समीक्षाबाई आता डवरा हाकला लागलेली आहे.
या मित्रांनो, डवरायला आमच्या इकडे बैल नाही आहे, त्याच्यामुळे डवरावं लागतो.
आमच्या इकडे बैल नाही, बैल चोरून नेले आमचे, त्याच्यामुळे आम्ही हा डवऱ्याचा उपयोग करतो. आणि आज समूह पहिल्यांदा डवरा हाकलत आहे, मस्त वाटा लागली हकलताना. तर समूचा डवरा हाकलण्यात झाला आहे, फक्त अर्ध्या सेकंदाचा अर्ध्या मिनिटाचा डवरा हाकलला.
झालेला आता फुटका.
डवरा इकडं मंदात आणून ठेवून द्याला मॅडमनं. मॅडम चालले आता तिकडं. हे आमच्या भैयाचा नाच बघा, <laughs> डवरा हाकलतं म्हणजे डवरा घेऊन पडला बदकन लेकाचा. बाबा भैया चल मा, आग होते ते खा रहा त्याले. ऐ कुछ बाल, चल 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 चालले बाबा. ए डवरा उभा होत नाही, चल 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 चल, वाघ आला म्हणते. तर मित्रांनो, आमचा पैन भाऊ फेकी बदलत आहे आणि मी सुद्धा आता फेकी बदलू लागतो. आणि फेकी बदलेपर्यंत थोडासा ब्रेक घेतो. हे छोटी टोटी आहे, आता इथून आपली सुरुवात होणार आहे. हे लंबी टोटी आहे एकदम, सॉरी लंबी फेकी आहे एकदम आता. आणि हे आहे प्रवीण भाऊ दुर्गे. जस्ट आत्ता आमची फेकी बदलवणं झाली आहे. आणि सूर्य बघा किती प्रकाश पडायला लागला, पुरं डोळ्यावर किरण यायला लागली त्याची वाली. आणि निकाल पाय गाट्यानं भरले, आता मस्त पाय गाट्यानं धुतो मी चकचक पहिले, सॉरी <laughs> पहिले पाण्यानं घाट्यानं भरलेले पाय धुवून टाकतो चकचक. त्याच्यानंतर मस्तपैकी त्या झाडाला बोर आहे का पाय धुवून मस्त खातो. हे आहे बोरीचं झाड, याची बोरं एवढे गोड लागते, एवढे गोड लागते की भयानकच गोड लागते. पण आता बोर निकाल छाटलेली आहे, पहिले पुरी फैलून होती, आता निकाल बोर छाटली आहे. बोर आहे पण वरता आहे, आता कसे तोडा प्रश्न पडला. इकडं मोटर लावलेली आहे पाणी भरासाठी, एकही बोर नाही आहे. काय इथं मस्त बोरं सापडले दोन, जबरदस्त बोर, तीन आहे एक सोडून.
तीन आणि चार तोडून घेतो. कच्चेवाले बोर खूप मस्त लागते. आणि इथं आमचा पोईन भाऊ हातपाय धुवा लागला. बस त्याचा झाला की मी धुतो. वा, इथंही बोर आहे वरतं, दोन आहे एक सोडून, पण काटेच लई राहते. जाऊ दे. हम्म इथं लई सोपं दिसायला लागलं. हात पुरते का नाही. आणि इकडून आले आहे गँगवार. हे मेंगावाले मेंगावाल्या बाया होय, आमच्यावर पराठी नाही म्हणून दुसऱ्याच्या वावरात चालले हे. होय मेंगावाल्या बाया होय, मेंगावाल्या
लेकरं सावडणार आहे.
लेकरं. हे तिथं बा
पाणी गिनी प्यायचं आहे का?
हे पाणी लागलं इथं. उच्च बाल आहे हे, ते तिथं बाळ आहे.
हम्म.
काय भरते आता एक.
काय नाही तर.
हे पैन भाऊने आता मोटर लावली.
आई चप्पल दुसरी
पैन भाऊची पत्तल हरपली म्हणते पत्तल. चप्पल कुठे ठेवते लेकाचं चप्पल काही गोष्ट करते.
लेकरं हातात मी चप्पल इथं आहे वाटते.
जा ना मग बंद कर ना जराशी. घेऊन ये चप्पल वल्ल व्हायच्या आधी. हिरवं बोर इथं चाल. ए धम चला तिकडे जाऊ आपण मिरचीकडं.
कसा बनवता एका
त्या रे पवे इकडं स्प्रिंकलर लागलेला आहे आमची मस्त किती मस्त दिसायला लागली सूर्यप्रकाशात, जबरदस्त. इकडून सूर्यप्रकाश पाहायला लागला आणि इकडून समूह.
द्या मोबाईल द्या. बरोबर.
हे बा धसकाट घेऊन जाऊन इथं चाललं. हे धूम धूम करायला लागले पाण्यापाशी. बाय वाघ आला तिथं, वाघ आला, पय पय वाघ फेकू पय पय वाघ आला बाय. वाघ आले फाटला रे. चलो उधर जाएंगे. हे आमचं क्युच्च बाल पाक ऐकायला लागलं इथं. अय कुचिन बाळ, क्युच्च बाळ नाही, कुचिन जास्त आहे लेकाचं. हे ते मोबाईलवर माती फेकते, ते मोबाईल बंद पडलं नुसतं कार्टून पाहिजे. ए धसकाट मोबाईल घेत न जावय बाय इकडं बाय. हाय क्युच्च बाल, डोला डोला क्युच्च बाल डोला. ओय ओय <laughs> लंबी ट्रेन तयार केली आमच्या फॅन, लंबी ट्रेन.
बघा भैयाची गाडी ट्रेन. पक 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 पक.
पक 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 पक. भैया के पीछे क्या है, भैया के पीछे, अरे भैया के आगे क्या है, भैया के आगे आगे पीछे है पाइप.
कायचा पाय बाई समू ये ठिबक सिंचनचा. क्यूचबाल आणि क्यूचबालची मम्मी. अय क्यूचबाल कुठं चालला ले? कुठं
तिकडे दीदी जवळ.
दीदी जवळ चालला?
तू बा पप्पाला सांग दीदी जवळ चालला.
सूर्य पण बुडा लागला.
सांग हा कुठे चालला सांग. सांग ना दीदी जवळ चालला म्हणून.
दीदी जवळ चालला का ले? होय अय क्यूचबाल कुठं दीदी गला चालला का ले?
नाही हो म्हण.
बाबा दिदू गले, अय दिदू गले. ऐक अरे पडला बरोबर नेना उचलून.
नाही तुला भूत आहे
हम्म
समजेल त्या माणूस.
उच्च बाल होईन ते. आता का टिनार का आपण ना त्याचा पाय. तर मित्रांनो आमचा जे भैया आहे तिथं राहत होता म्हणून आता त्याला दिदीकडे नेता. आणि हे जे शेड आहे आम्ही पूर्ण खोलून टाकलं, म्हणजे म्या नाही खोललं, प्रवीण भाऊनं खोललं. आणि एक आमचा रोजदार होता संतोष आबाजी होते, त्यांनी हे पुरे टिनं गिनं काढून टाकले. कारण इथं जे आहे जागा खूप गुंतल्या गेली, त्याच्यामुळे हे शेड जे आहे आम्ही आता पुढं नेणार आहोत. तिकडं जे हार्वेस्टर आहे तिकडं, ते समोर तुम्हाला गाडी उभी दिसायला लागली ना हार्वेस्टर, तिथं हे शेड स्थलांतरित करत आहोत आम्ही. हे बघा, हे आमचं शेड निकाल खोलून टाकलं. आता याले नेणार आहोत आम्ही इकडं. तर हे आमचं क्यूटचं बाळ आणि इथं जे आहे आता वाढवणार आहे, इकडे नेणार आहे. आणि आमचा दिदू बाळ काय करू लागला बघा.
जाणं जाण बाई जाणार आहे त्या झाडाचं.
कुठून देऊ सांग? हाय दिदू बाळ, ए दिदू बाळा हाय. चल ये जाम खाऊ. हे डबकी पाडली टाकल्या ना,
आला का येंड्या? येंड्या आला का येंड्या?
उगून उगून.
चला आता घरी, भुका लागली आता.
तुझं बुळांच्या
तिकडं आहे.
हे जाम लय गुटू काय हे वालं
तिथून थैला तुम्ही दोघे इथं आले, थैला का तिथे?
हे आली मांग.
आणतो मी.
मी ते एकटी चालते. चल चल, भूक लागली येले.
तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आम्ही इथंच एंड करतो.
Take it from the top.